नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा's किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत Chimbori rassa कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि आजची रेसिपी मी न बनवता माझे मिस्टर बनवणार आहेत. चला तर मग आपण आता जास्त वेळ न घालवता कृतीकडे वळूयात. इथे आपण बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 4 चमचे बेसन घ्यायचं आहे. इथे मी 4 मोठे चमचे बेसन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण इथे आपला घरगुती मसाला घालतोय. इथे आगरी कोळी मसाला आम्ही 2 चमचे घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता इथे साधारण 1.5 चमचा होईल एवढा काश्मीरी पावडर त्यांनी घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा हळद घालूया. त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरे पावडर घालतोय. त्याच्यामध्ये आता आपण साधारण 1 चमचा होईल एवढं मीठ घालूयात. त्याच्यात आता आपण इथे साधारण 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची ही ऑप्शनल आहे, जर गरज वाटली तरच तुम्ही घाला. ह्याच्यामध्ये आता आपण 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते घालूयात. सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे बॅटर आपलं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, व्यवस्थित असं बॅटर आपला छान रेडी झालेला आहे. तो आता आपण ह्या चिंबोरीच्या कवचमध्ये भरणार आहोत. इथे चिंबोरी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता त्या कवचमध्ये आपण ते बॅटर भरणार आहोत. चिंबोरीमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असते. पातेलं आपलं छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण 4 चमचे आपण तेल घालणार आहोत. आजची ही खास रेसिपी आहे माझ्या मिस्टरांनी बनवलेली. झणझणीत असा चिंबोरीचा रस्सा खायला खूप छान लागला. तेल आपलं छान तापलंय, त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने आपण घातलेली आहेत. कढीपत्ता आपला छान तडतडला की त्याच्यामध्ये आता लगेचच थोडंसं जिरा घातला. इथे जिरासुद्धा छान तडतडलेला आहे. इथे मोठा एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तो आता सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आता आपण इथे 1 चमचा मीठ घालणार आहोत.
साधारण आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला छान परतून झालेला आहे. याच्यामध्ये 2 टोमॅटो त्याची छान प्युरी केलेली आहे, ती त्याच्यामध्ये आता त्यांनी घातलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपली टोमॅटोची प्युरी छान परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये साधारण एक मोठा चमचा होईल एवढी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ती आता आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. इथे आलं लसूण पेस्ट आपली छान परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे. ती आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद सुद्धा आपली छान मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण इथे 1 चमचा फिश मसाला घालतोय आणि 1 चमचा इथे आगरी कोळी मसाला घालणार आहेत, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा धणे पावडर. असं सर्व मसाले आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण ही जी पेस्ट बनवलेली आहे ते चिंबोरीचे पाय त्यांना मिक्सरला वाटून त्यांना वाटल्यानंतर गाळून त्याची जी पेस्ट आहे ती बनवलेली आहे. ती आता आपण त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामुळे चिंबोरीच्या रस्स्याला एक मस्त असा घट्टपणा येतो. इथे छान आपले मसाले, ग्रेव्ही सगळं मस्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता साधारण 2 ग्लास होईल एवढं पाणी मिस्टरांनी घातलेलं आहे. इकडे रश्श्याला आपली मस्त अशी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता इथे आपण जे चिंबोरीचं कवच होतं त्याच्यामध्ये बेसनचं जे फिलिंग केलेलं होतं ते सुरुवातीला घालणार आहोत. एक एक करून असं आपल्याला घालायचं आहे. इथे आपलं सगळं हे घालून झालेलं आहे. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत. झाकणावर थोडंसं पाणी ठेवून आपल्याला एक उकळी आणायची आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं हे कालवण रेडी झालेलं आहे. अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या मिस्टरांनी ही बनवलेली रेसिपी कशी वाटली ही मला नक्की शेअर करा. धन्यवाद. इथे हे आपला चिंबोरीचा झणझणीत रस्सा हा रेडी झालेला आहे.